जय आदिवासी, जय जोहार मित्रांनो.
जय आदिवासी.
नऊ ऑगस्ट हा दिवस आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवशी जगभरातील आदिवासी बांधव एकत्र येऊन आपापल्या संस्कृतीप्रमाणे हा दिवस साजरा करतात.
आणि हा दिवस आपण डहाणू तालुक्यातील सागरनाका येथे साजरा करणार आहोत. माननीय श्री अ, डहाणूचे आमदार विनोद निकोले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा दिवस साजरा करणार आहोत. तर माझ्या सर्व आदिवासी बांधवांना ही नम्र विनंती आहे तर त्यांची त्यांनी सर्वांनी उपस्थित राहून या क्रम कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
इथे तुम्हाला मागे दिसत असेल, हे त्या डेकोरेशन चालू आहे आता सध्या. अ, आणि ह्या वर्षी, गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल, आपण अ, हा दिवस खूप मोठ्या संख्येने साजरा केला होता. आणि मित्रांनो, ह्या वर्षीसुद्धा आपण खूप मोठ्या संख्येने हा दिवस साजरा करणार आहोत. आणि पालघरचे सर्व यूट्यूब कलाकार सुद्धा इथे उपस्थित असणार आहेत. आणि सरू डांगी, तुम्ही नाव ऐकलं असेल, सरू डांगी आणि त्यांची पूर्ण टीम हे खूप चांगले कलाकार आहेत आणि ते सुद्धा इथे येणार आहेत. तर तुम्ही सुद्धा या.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. वर्ष दुसरं या ठिकाणी जागतिक आदिवासी दिन अ, राष्ट्रीय अधिकार मंचाच्या वतीने डहाणू या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या का कार्यक्रमासाठी खास करून पालघर जिल्ह्यातले चार आमदार अ, राजेश पाटील साहेब, अ, सुनील भुसारा साहेब, अ, कॉम्रेड विनोद निकोले साहेब असे आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि पालघर जिल्ह्यातले सर्व नावाजलेले कलाकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विशेष करून अडीचशे किलोमीटर लांबवरून डांग जिल्ह्यातील सरू अँड कॉमेट्री ग्रुप या ठिकाणी येणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे भव्य असं स्टेज कलाकारांसाठी या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि जेवढे पण पालघर जिल्ह्यातील कलाकार येतील त्यांना या बॅकसाईडला आपण बसण्याची व्यवस्था करणार आहोत आहे. आणि जेवढे पण या ठिकाणी अ, कलाकारांचे चाहते आहेत, फॅन आहेत, ते या ठिकाणी समोर त्यांच्यासाठी का आपण व्यवस्था केलेली आहे. आणि भव्य दिवस हा कार्यक्रम नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी साजरा होणार आहे. म्हणून पूर्ण कमिटीच्या वतीने तुम्हाला मी आवाहन करतो की या ठिकाणी यावं आणि विशेष जी आपली अ, कला संस्कृती आहे, वेगवेगळे नाट्य नृत्य या ठिकाणी होणार आहेत आणि त्यासाठी हा मोठा मंच आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि या ठिकाणी येऊन तुम्ही नक्कीच या कार्यक्रमाचा आनंद आणि शोभा वाढवू शकता. जय आदिवासी, जय जोहार.